नमस्कार, मी अशोक देवकर, समता परिषद पुणे जिल्हा संघटक. माझं असं म्हणणं आहे की शिंदे गटाच्या लोकांनी काय भुजबळ साहेबांची सुपारी घेतलेली आहे का काय? विषय असा की याच्या अगोदर संजय शिरसाट झाले, संजय गायकवाड झाले, आता संजय कोकाटे आले टेंभुर्णीचे. ते सांगतात की भुजबळ साहेबांनी माफी मागावी. हे तिन्ही नेते आहेत ते शिवसेनेचेच आहेत, शिंदे गटाचे आहेत. आता ते म्हणतात की माफी मागावी, की नाभिक समाजाची माफी मागावी. एके बाजूला जरांगे बोलतात की माफी मागावी. हा ओबीसीचा प्रश्न आहे, नाभिक समाजाची माफी मागावी का नाही तो आमचा प्रश्न आहे. आम्ही सकल ओबीसी समाजाचा प्रश्न आहे. आणि हे जरांगेने सांगू नये की भुजबळ साहेबांनी माफी मागावी की काय. आणि जरांगे, तुम्ही जी भाषा वापरताय अरे तुरे बोलायचे साहेबांना किंवा काय, तुम्ही भुजबळ साहेबांचे मावस भाऊ नाही किंवा तुम्ही कोणी नाही. आपण आपल्या पद्धतीने आपल्या लेवलने लोकांना बोलण्यात यावं, आपली भाषा काय आहे ते आपण समजून जावावी. आणि नाभिक समाजाचा जो काही प्रश्न आहे तो आम्ही बघू. त्यात शिवसेनेचे लोक जी भाषा वापरतात बोलायची ती वापरू नये. आणि इतर कुठलाच पक्ष बोलत नाही, फक्त शिवसेनाच बोलती. बहुतेक शिवसेनेने सुपारी घेतलेली आहे मला असं वाटतंय.